So hey guys, good morning. स्वागत છે તમારા नायक भाऊ यूट्यूब चॅनल पे. म તમારો श्रावण नायक स्वागत करू છું डेली ब्लॉगिंग तिसरे ब्लॉगिंग में. आपण उठेनच खप लेट वेगे ते आपल्याला उठेरच हा. अब उठेरो फ्रेश गिरेश हुआ, नाश्ता पाणी करा. आशू तो शाळेम चलगोच, साडेआठ नऊ वाजे नाव घेऊन. तो मग काही रात्री लेट सुतो तो तो ती आशून सोडीन जाणं येतो पण तो घरे लोक सोडी यायचो. तो चालो वा फ्रेश गिरेश करा नाश्ता. वेगी तार तयारी? चल जो, बाय बाय. अर्णव जारोच शाळेम और अकरा वाजता गाडी गाडी रच, तो साडे दस पॉईंट जावानं तो चारोच. सो हे गाईज, करा आपण आप जेवण चालू. देखा काही बनायचं भाजी, पोळी, दुसरं बेसन, बेसन पोळी आज. चल बेसन पोळी खावा.
A few moments later.
So hey guys, मा आबाल उठगो छु, चार वाजरेच. तो आज दन भर सोये माहीत चलगो, बारा काही गोच कोणी. आशू बी आवगोच. तो आशूर होमवर्क काय काय देऊन चोकून देखा. कनाशी काय रे तू?
बालेची.
हा बोलीस बारा वाजता जाऊ गोईश नाही बाई. काय देणे तू होमवर्क आज?
आज होमवर्क संडे मंडे ती सुरू कर रे होमवर्क.
हा काय आज काय दिने तो घर लके सारू?
लक्के सारू ही.
A B C D.
मामा दिन तो.
मामा दिनो तो.
शाळेत काय लके सारू दिन कोण?
शाळेम काय लके सारू दिनो पण ए बी सी डी मामा दिनो के लकेन लकना को पता.
हम्म हम्म
ओके. अर्णव बी अवघडच, तो अर्णव विचारा काय दिनेच. ए अर्णव, तोन काय होमवर्क दिने आज? काय केच?
ई लकन लागत नोटबुक.
लक बरोबर न आजचे अक्षर काढेस.
हा.
काय हो.
हा. हा.
ई छ हमार चुकी. ए चुकी चुकी. ई छ रेशप्या आशुरो फ्रेंड. चिक काय रे, हाय कर. तू शाळेम गो कोणी की का?
बुक लाच.
बुक लायट्स करून गो कोणी? कना जावाज बस सोमवारी ती.
तो गाईज चालो आंघोळी पाणी करा, भेटा नंतर आंघोळी पाणी करा नंतर. सो हे गाईज वेगेच आपण रेडी. तो आप रेडी वेर नंतर करा चाय नाश्ता. तो चाय नाश्ता करे नंतर रंबा क्रिकेट. सो गाईज चाय ब्रेड खा रहे थे हम, पण घरात दूधच छे तो रेती आब ऑमलेट बनावायचा, ब्रेड ऑमलेट खावायचा. तो आशू तो म्हणा आज के ब्रेड ऑमलेट पण तू पण हा शिकीची आज.
हाँ. हाँ.
चलो आशू राहते ती खावा आज ब्रेड ऑमलेट. सो गाईज वेगोचा हमारो ऑमलेट. चालो भेटा खायर नंतर. सो गाईज चालू करा जेवण. जेवण आज चिकन पोळी कांदा. चालू करा जेवण, भेटा जेवणार नंतर. सो हे गाईज वेगोच हमारो जेवण गिवण. तो आब करूचो आराम, कारण की व्हिडिओ एडिटिंग बी करवांगच वर नंतर आराम करवांगच, तो खूप वेळ वेदाच ओरे ती ब्लॉग एन करोचो आताच एंड. तो आजेर म्हणजे ब्लॉग एम ओतरा काही विशेष तो दिसाळ मेले कोणी, पण जास्तीत जास्त आंगेर ब्लॉग एम दकाळ्या, कारण की आप नवीन नवीनचा सध्या तो चक कॅप्चर करणं वेरो कोणी कठीण जारोच थोडा. पण आज तो काय वेगो तो की दन भर सोय माही चलवो. परबाती लेट उठो, रात्री लेट सुतो तो परबाती साडे नऊ वाज ते उठेन आणि वर नंतर सानवार बी मग दोपेरी शिक सुतो बारे ना, तो सांजे चारे लगत सोन रिदो. काय वय गोत की आज नींद दनभर नींद आई. वर येती तम जास्तीत जास्त सपोर्ट दकाळो आंगेर ब्लॉग एम तमेन आंगे ती आचे ते आचे दकाळ्या, कारण की आप नवीन नवीन छा वर येती ऑकवर्ड फील वेरोच तो चक शूट लेते रो कोणी. फक्त अशून हमारा दकाळ्याचा हमार फॅमिली मेंबर चक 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 दकाळ्या. पण पहिले थोडा सेटल हमेन स्टेबल म्हणजे बोलता चावचं हमेन म्हणजे फ्रेंड दाखल बोलेन लग की पच आशू वंदून थोडा बोलते नाही वंदूर थोडा नॉर्मली जे कर जो कोण दकाळूचू होमवर्क वो अब थोडा थोडा आज वन होमवर्क कालेन वन होमवर्क सर बोले ते तो रोयन लगोत देखे तम. तो हानु म्हणजे थोडा थोडा ती थोडा थोडा ती कॅप्चर करते करते शिक जाया. तो जास्तीत जास्त सपोर्ट दकाळो, आपल्या ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करो. असेच नवनवीन ब्लॉग राहते रहिए. तो ये ब्लॉग एन करो मग आताच end. Bye bye, good night.